Karena nggak bisa dilewati.
मित्रांनो, आयुष्यात वेळेला किती महत्त्व आहे याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून समजणार आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठला आहे माहिती नाही, पण आपण रस्त्यावरती बघू शकताय की एका हायवेवरती
Karena nggak bisa dilewati.
खालून पूल तुटलेला आहे, जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्या ओढ्याला भरभरून असे पाणी आलेले आहे आणि त्या पाण्याचा एवढा प्रवाह आहे की त्याने अख्खा रोडाची भरतीच खालून वाहून नेलेली आहे.
Karena nggak bisa dilewati.
त्या अर्ध्या रोडाचा भराव वाहून गेलेला आहे, तरीही एक ट्रकवाला आपला जीव मुठीत घेऊन सन त्या रोडवरून वाहन नेतो. पण मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते की तो ट्रक जाता क्षणी एका सेकंदामध्ये त्या पुलाचा जेवढा भाग आहे तेवढा भागही अचानकपणे कोसळतो आणि नुसता तेवढा भाग कोसळत नाही मित्रांनो, आपण बघू शकता की एवढी मोठी दरड गेलेली आहे त्या पुलाला आणि केवढा मोठा भाग त्या रस्त्याचा खचलेला आहे.
Karena nggak bisa dilewati. Karena nggak bisa dilewati.
आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे एका सेकंदाची चूक त्या माणसाला, त्या ड्रायव्हरला किती महागात पडू शकली असती, आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता.
Karena nggak bisa dilewati.
जो व्हिडिओ बनवणारा व्यक्ती आहे त्याच्याही पायाखालची जमीन खचकलेली आहे मित्रांनो, आणि त्याच्या शेजारी एक उभा असलेला माणूसही त्या पाण्यामध्ये पडलेला आहे.
Karena nggak bisa dilewati.
व्हिडिओ बनवणारा सुद्धा खाली पडलेला आहे, त्यामुळे तो कॅमेरा बंद झालेला आहे. मित्रांनो, एका सेकंदाचं महत्त्व आपल्याला या व्हिडिओद्वारे कळते आहे. हे जमीन खसकल्यानंतर दुसरा व्यक्ती समोरच्या ट्रकला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि तो ट्रक थांबलेला आहे.
Karena nggak bisa dilewati.
मित्रांनो, अंगाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या चांगलाच व्हायरल होत असून या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहे.
Karena nggak bisa dilewati.
एका युजरनं म्हटलं, एका सेकंदाचं महत्त्व आपल्याला या व्हिडिओद्वारे कळत आहे, तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, अशी फालतू दादागिरी तर नको आहे, यामुळे आपला जीव जाऊ शकतो. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.